पालकमंत्री संजय शिरसाठ यांच्या वक्तव्यावर भाजपने कडाडून अशी टीका केली आहे. भाजप कोणत्याही दबावाला बळी पडणार नसल्याचं स्पष्ट करत वक्तव्यामध्ये तथ्य नसल्याचं भाजप आमदार संजय केनेकर यांनी म्हटलंय. महायुतीतील नेते म्हणून संयम राखावा आणि युती धर्म पाळावा अशी भूमिका भाजपकडून मांडण्यात आली आहे.
माननीय पालकमंत्री संजय भाऊ शिरसाट यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यामध्ये कोणतंच तथ्य नाहीये. भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी नेत्यांबद्दल जे आपण बोललात ते अतिशय चुकीचं आहे. आपण महायुतीतले नेते आहात, पालकमंत्री आहात, कोर टीममधले जबाबदार नेते आहात, आपल्याला असं बोलणं योग्य नाहीये आणि त्यामुळे आपल्या दोन्ही भाजप शिवसेना महायुतीमध्ये काही आचारसंहिता आहे या युती करण्याबद्दलच्या, त्या आचारसंहिता आपण पाळल्या पाहिजे. आपण एकमेकांच्या नेत्यांबद्दल असं वक्तव्य करणं योग्य नाहीये. आपण ज्या ज्युनियर टीम ठरवून दिल्या त्या ज्युनियर टीम अजूनही चर्चा करतायत प्रभागाबद्दल, युतीबद्दल, आणि त्यांच्यामध्ये युती जर आपली फिसकटली तर आपण सिनियर टीम बसणार आहोत आणि जे काही आमचे भारतीय जनता पार्टीचे प्राबल्याचे प्रभाग आहेत त्या प्रभागावर दावा दाखवण्याचं काम ज्युनियर टीम करत असेल तर त्याचं खऱ्या अर्थाने आपण दोघं बसून त्याच्यामध्ये समझोता होऊ शकतो. पण त्याआधीच तुमच्या मनात काय दडलं हे माहीत नाही आम्हाला, परंतु तुम्ही जी भाषा भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी नेत्यांबद्दल बोलतात ते चुकीचं आहे आणि तुमच्या प्रेशरला कोणत्याच प्रकारे तुमच्या दबावाला खाली येणार नाही हे तुम्ही लक्षात घ्या. निश्चितपणे आपण समंजसाने युती करूया, आम्हाला युतीचा धर्म पाळायचा आहे. निश्चितपणे या छत्रपती संभाजीनगरमध्ये हिंदू मतांमध्ये विभाजन होऊ नये ही भूमिका भारतीय जनता पार्टीची आहे आणि त्यामुळं तुम्ही किती काही बोलला तर आमची भूमिका ही प्रामाणिकपणे आहे आणि त्यामुळे त्या भूमिकेला आपणही खऱ्या अर्थाने समंजसपणे घेतलं पाहिजे, एवढंच यावेळेस सांगेन.